अहो, तुम्ही जर सगळे बोलाल, मी काय बोलेल सांगा. Marathi शाळा मानेगाव, खेडा, खेरडा, निमखेडी.
शिवसाहेबाच्या कॅबिनमध्ये आंदोलन चालू आहे शिक्षक मिळण्यासाठी. आम्ही नांदुरा तालुक्यातले प्रॉपर आहो. जळगावहून शिक्षकाच्या बदल्या झाल्या 9 तारखेला, पण आजपर्यंत आम्हाला शिक्षक मिळाले नाही. त्यासाठी आम्ही शिवसाहेबाच्या कॅबिनमध्ये आंदोलन करत आहे.
शिक्षक मिळण्यासाठी सीओच्या कॅबिनमध्ये काही आंदोलन बसलेले आहेत. काय प्रकार आहे तो आणि तुम्ही काय त्याचं निराकरण केलं?
सर, हे सन्माननीय लोकप्रतिनिधी नांदुरा तालुक्यातून इथं आलेले होते. नांदुरा तालुक्यातील काही शिक्षकांच्या जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातून नांदुरामध्ये बदल्या झालेल्या आहेत. नांदुरा आणि संग्रामपूर आणि जळगाव जामोद या तालुक्यांमध्ये रिक्त पदांची संख्या इतर तालुक्यांच्या तुलनेत थोडी जास्त आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी तेथील या बदली झालेल्या शिक्षकांना अद्याप कार्यमुक्त केलेलं नव्हतं. तर त्या अनुषंगाने मी या आंदोलकांशी चर्चा केलेली आहे. याच्यात निश्चितच उचित कार्यवाही प्रशासनामार्फत लवकरच केली जाईल.
त्यांना शिक्षक मिळतील?
हो सर, लवकरच त्यांना मिळतील.